इतकी सारी भांडी धुत धुत इकडे जेवण सुद्धा चालू आहे. जरासं इग्नोर करा आमच्या गॅसला.
देवा उठा ले यार, उठा ले, मुझे जीना नहीं है.
नाही आहे, जीना नाही आहे मम्मी को. हं.
खरंच असा कंटाळा.
एकाने एक भांड चमकायले चमकाले आमचं.
काय करायचं,
हे पण काढले दोन. परत इकडं लॉफ्टवरती सुद्धा, म्हणजे हे बघा, हे सुद्धा मम्मीने मोठे मोठे भांडी सुद्धा धुवून काढलेत.
काही ठेवलेलं नाही, सगळं सगळं चकाचक करून टाकले.
आणि आमचं पेंटिंग बघा किती सुंदर. हा ब्ल्यू कलर आणि त्याचाच आम्ही ह्याला ग्रीन कलर असा म्हणजे हा अशी थीम आम्ही केली ब्ल्यू आणि ग्रीनमध्ये जरासं चेंज.
ग्रीन नाहीये तो, पोपट कलर आहे, पोपट. आम्ही केली सांगायला एवढं भारी वाटते ना आम्ही म्हणायला, पण सगळं केले मी.
हो, तू केलेस पण म्हणायला आमचं असतं ना जरासं.
हा आमचं वा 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 वा.
हो, आज आम्ही जेवण सगळं खाली ठेवलं मम्मीनं.
काय काय
गॅस कट्टा पूर्ण भरलाय त्या भांड्यानी आणि खालची मम्मीनं काढल्यात ना इथली सगळी.
कट. आता काय, आता काय करणार आहे मी माहितीये का, ही जी भांडी आहेत ना सुकवायला मी अशीच ठेवून देणार आहे, लावणार नाहीच आहे. उद्या सकाळपर्यंत ना चांगली सुकू देत, नंतर लावणार. मग म्हटलं गॅसचा जो पसारा आहे की नाही तो इकडे सगळा घेतलेला बरा, जेवण ना आज मधी बसून केलेलं बरं. आज ना बाकीचं ना दुर्लक्ष करा हा, म्हणजे पसारा किंवा माझ्याकडे किंवा भक्तीकडे सगळ्याकडे दुर्लक्ष करा, आहे ना.
हो हो. आणि उद्या आहे स्पेशल डे, रक्षाबंधन.
रक्षाबंधन, कोण रक्षाबंधनला बायका जाऊन छान अशा पार्लरमध्ये जाऊन बसतात आणि मी काय करायले,
कलर लावून घे ना तोंडाला मग.
तेच राहिले आता कलर लावून घ्यायचं.
कशाला लागते तुला पार्लर? एवढी गोरी पान वगैरे आहेस. आमच्यासारख्यांना पाहिजे, आमच्यासारख्यांना.
तरी पण जरासं जावावं, फेशियल करावं.
आणि हे बघा, उद्या रक्षाबंधन असल्यामुळे आम्ही स्पेशल मेहंदी काढलेली आहे.
आणि आमचे हात बघा, भांडी घासून घासून झिजले,
झिजले का गंजले?
गंजले नाही झिजले, गंजत नाही तसे.
झिजले.
एक कांदा तिखट आहे वाटतं. तर ना आता मी काय कसली भाजी करायला माहितीये का, न्यूट्रीला. ह्या लोकांची नखरे ना खरंच अक्षरशः मला जीव नको नको करतात.
विथ चिकन.
असं वाटतं की नाही एवढ्या व्यापातनं एखाद्यानं पार्सल मागवलं असतं किंवा काहीतरी सांगितलं असतं करू नकोस, फक्त डाळ भात वगैरे काहीतरी चालेल. हे हे ही भानगड काय नाही. आणि दोन गोष्टी मी खराब केल्या, ह्या झाड लोट करायला पहिला.
हो हो, मी तेच तेच म्हणणार होते, मी काहीतरी विसरले, तुम्हाला सांगायचं होतं खूप.
अरे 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 ते कापड दे जरा,
कुठलं का आपण?
दे कुठलं तरी, हात पुसायचंय.
मम्मीने आमच्या काय करामत केले माहिती आहे का? ह्या कलरिंगच्या टायमिंगमध्ये आम्ही इथे ना चार्जिंगवाला बल्ब लावला होता. लाईट गेली ना की मग किचनमध्ये काही जर चालू असलं मग सगळा अंधार होतो, त्यामुळे बल्ब लावला होता. तर कलरिंगच्या नादात मम्मीने तो बल्ब फोडून टाकला. दुसरी गोष्ट, मम्मीला खजाना सापडला होता. ती म्हणजे काय माहिती, माझ्या आजीची वस्तू, म्हणजे माझ्या पप्पांच्या मम्मीची सासूची वस्तू मम्मीला आमच्या सापडली होती. आता ती तिलाच माहीत कुठे गेली.
ती पण गेली. ऐ ग,
मस्तपैकी मसालावाला आम्ही खाणार आहे न्यूट्रीला.
खाणार हो तुम्ही, खायला काय चांगलंच लागतंय सगळं, काय चांगलं लागत नाही सगळं, सगळंच चांगलं.
आमच्या गॅसकडे जरासं
ह्यांच्या घरामध्ये एकतर ना जरासं दाखव, ह्यांचं घर ना, ह्यांचं हे चव्हाणांच्या घरामध्ये ना एकतर जे काही आहे ना, म्हणजे लाइटिंग वगैरे जे काही ट्यूब किंवा होल्डर किंवा बरेच काही गोष्टी 25 ते 30 वर्षापूर्वीचे, आणि नेमकं ना मी हात लावायला जाते आणि ते मोडतं.
ह्यांच्या घरामध्ये बोलते बघा काय वाटेल. ती उभं असतं मम्मा.
हे ना फक्त योगायोग आहे, मी असं काही जाणून बुजून असं काही तोडत नाही. हा,
आता हा बल नवीन आणला होता, हा काय 25-30 वर्ष पुराणा नव्हता.
बल नवीन आणला होता पण होल्डर तुटलं, त्याच्यामुळे ते पडलं खाली. बलाचा काही प्रॉब्लेम नव्हता, मी असं हलवायला गेले आणि तुटलं, तुटू दे.
त्याच्याकडे जायचं कशाला तू? अरे जरा अंधार पडायला लागला यार तुझ्यावरती मम्मा.
आता एक बल गायबच झाला म्हटल्यावर काय होईल.
एक साईडनं अंधार पडायला ना तू. आणि आमच्या गॅसला थोडंसं इग्नोर करा, कारण मगाशी मी चहा उतू घालवलेला आहे.
चहा उतू घालवलाय. आणि हे बघा, हे ना, हे दाखवू काय, हे बघा, हे बघा कसं झालंय.
थोडे शिव्या पण खाल्ल्यात मी त्याच्यामध्ये. आमच्या अँटीना
तर ना हे ना जुना पीस गॅस खूप जुना झालाय आणि तो एकतर साफसफाई करायला घेतले तेव्हापासून 3 ते 4 वेळा पडलाय, पडून पडून ते तुटलाय, पाणी लागून लागून गंजला होता.
तुटला पण. आणि रोज त्याला आम्ही हे धुतो ना, मग ते थोडं रोज पाणी लागायचं, त्याने ते थोडं गंजलं आणि तो खाली पडला आणि तिचे लगेच
आणि 4 वेळा, एकदा दोनदा नाही, 4दा गॅस मी खालीवरती खालीवरती करत होते ना, 4दा पडलाय ते. आणि मी अजून पप्पांना सांगितलं नाही ते फुटले तुटले वगैरे काय म्हणून.
कशी सांग तरी पप्पा काय घाबरणार नाही सोड तुला.
म्हणजे पप्पा म्हणणार आता ही तिसरी गोष्ट तू खराब केलीस, त्याच्यामुळं काय बोलले नाही.
होय, स्ट्रॉंग ऍक्टिव्ह बघ, तुझ्या शर्टवर पण ते लिहिलंय, सीडी पण दिल्या, त्याच्यावर चढून जावर पटपट.
उद्या आहे रक्षाबंधन, सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नो हॅपी रक्षाबंधन
मराठीमध्ये बोललं तरी चालतं.
नाही, इंग्लिश.
तर ना उद्या माझं काय प्लॅनिंग काय आहे काय नाही अजून मला माहीत नाही, कारण की माझा अजून पसारा आवरलेला नाही आहे. तर त्याच्यामुळं ना उद्याचं प्लॅनिंग काय सांगू शकत नाही. बाहेर तरी कुठे जाणार नाही आहे, घरातच रक्षाबंधन सेलिब्रेशन करणार.
जे असेल ते.
राखी सुद्धा आणणार मी. राखी कुठे ठेवली ग मी?
काय माहित बाई कुठं असेल तिकडे. गप्पच आता काय शोधा शोधी तेवढं मला सांगू नको. मला मदत कर म्हटलं ना, नाही नाही, तिला अजिबात नाही जमणार. पण
जमते मला, पण मला कंटाळा आलेला असतोय. एकतर एवढ्या स्कूलला जाऊन, एकतर मी एवढ्या स्कूलला जाऊन येते आणि
अगं माझी नाडी केवढी नाडी बाहेर आली. एवढी स्कूलला सगळी जातात एवढी म्हणजे
सगळी जातात, पण एक्झाम चालू होती माझी. आणि ही आहे माझ्या भावाची राखी. अरे यार, एक मिनटं, मी हे बंद कर.
खोबरं कुठं ठेवलं? खोबरं ए खोबरं कुठं ठेवलं?
मला नाही माहीत, दिसतच नाही मामा, ब्लर झालंय.
बघ ना जरासं कुठं. हा
बघा, अशी काय तर फ्लावर टाईप आहे, याला दिसायला काय येत आहे?
हे बघ इकडं ठेवलेस आणि मला शोधा लावतेस.
खोबरं, तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
नाही नाही, हे डबे सगळे रिकामे दिसायला लागलेत, कारण की ह्याच्यातलं मटेरियल आहे ना ते सगळं मी काढलंय, कारण की आतून सगळं साफ करायचं होतं. मी ना एवढ्या छोट्या वाटीपासून ते मोठ्या भांड्यापर्यंत ना सगळी आणि सगळी भांडी काढून रिकामी करून स्वच्छ धुवून पुन्हा भरून ठेवले. त्याच्यामुळे आम्हाला 5 दिवस लागले. 5 किती?
ओके.
5 दिवस. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, आजचा 5वा दिवस मी साफसफाईमध्ये आहे. ओ फक्त एकटी, फक्त एकटी.
बघा किती दिवस लागतात. एक एक बायका एका दिवसात काढतात.
असं कोण पण वाऱ्यासारखं रो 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 करून कोण पण धुईल आणि हे करेल, तसं नाही. Properly properly.
उद्या तर आवरेल ना रक्षाबंधन?
चल हे घे, हे तू करून दे मला,
जी हुजूर.
ते करून दे, मी खोबरं किसते जरा.
ठीक आहे.
ओके चलो, बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. हा जरा लेटच व्हिडिओ. किती वाजले?
9:30.
9:30 वाजले, म्हणजे अपलोड करायला 9:45 वाजणार. चला नाहीतर या, नाहीतर या मला खोबरं किसून द्या, एकानं भाजी करून घ्या, भात झालाय, एकानं चपाती करून घ्या.
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की. ती त्यांच्या घरात करून खातील, मग इकडं कशाला येतील आता?
मला करून घालायला ग, जरासं थकले ना त्याच्यामुळे.
तूच तिकडे जा मग डायरेक्ट. चला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू
बाय बाय बाय, विसरू नका.
नका म्हणा, विसरू नका. Bye bye.